सोलापूर शहरातील हत्तुरी वस्तीजवळील कामरान चौक येथे आज सोमवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली स्वालिहा महबूब शेख राहणार ओम नम शिवाय नगर सोलापूर या उच्च शिक्षित तरुणीन भर मंडपात आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली रविवारी स्वालिहा शेखला हळद लागली आणि आज सोमवारी तिचे लग्न होणार होते घरी पाहुणींची वर्दळ आणि सर्वत्र आनंदाचा माहोल असतानाच ही धक्कादायक घटना घडली तिने राहते घरी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास पंख्याच्या साह्याने गळपास घेऊन आत्महत्या केली मयत सॉलिहा शेख हिने दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विजापूरनाका पोलीस स्टेशनला विनंती करत एक अर्ज केला होता की मला समीर चांदसाब शेख सलमान पिरसाब शेख आणि वसीम शेख सर्व राहणार कुमठे हे सतत मानसिक त्रास देत अश्लील व्हिडिओ पाठवत ब्लॅकमेल करत आहेत आणि होणाऱ्या नवऱ्याला अश्लील व्हिडिओ पाठवत लग्न तोडण्याचा प्रयत्न करत आहेत तुझं लग्न कोणाबरोबरही होऊ देणार नाही अशी धमकीही दिली असल्याचं अर्जात नमूद करण्यात आलंय जोपर्यंत या तिघा इस्मानात तात्काळ अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका स्वालिहाच्या आत्महत्येनंतर तिच्या परिवारानं घेतली आहे दरम्यान विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन पथकाने पोली घटनास्थळी पोहचून पंचनामा केला आणि मृतदेह शासकीय रुग्णालय शव विच्छेदनासाठी पाठवला आहे माझ्या मुलीला त्या मुलीला ब्लॅकमेलिंग प्रकारचं कर करून तिला फसवणूक करून काहीतरी चॅटिंग करून नंतर कर ते झालं गेलं मग नंतर माझ्या मुलीचं लग्न ठरलं होतं विजापूरला त्या जावळीबरोबर ती स्वप्न बघत होती भविष्यात तर त्या माणसाकडे जाऊन त्याचं लग्न तोडण्याचं काम ह्या नालायक लोकांनी केलं हे एवढी माणूस की नाही हे बाईच्या जातीचे आहेत माणूस आले असताना मला बोलले असते तर ही लोकं काय केले त्याचं काय दाखवले मग व्हिडिओ वगैरे मी बघू शकत नाही मी पिता आहे ती काय मेसेज केली ते सांगितले म्हण त्याचं ते ना त्याचं ते लग्न होत ठरलं आता आज अठरा तारखे लग्न होतं आज रॉयल पार्ममध्ये चांगलं बघूया ती ते लग्न मोडलं गेलं मग मला हा सांग माझ्या मुली तो ठेस पोचली माझी मुलगी ही या जगात न राहण्याचा निर्णय घेते असं वाटतं मला आणि त्यामुळे ती काय केली माझ्याबरोबर रात्री पण नव्हती चांगली होती बोलली गेले परंतु त्याच्या हातनं काय तर त्याला जाणीव होत होती मग ती माझ्या संग झो जवळ बसली होती परंतु काही काळ आम्ही आम्ही काही इकडं आ आले होते मग ती एका रूममध्ये गेली वाटतं म्हणजे आत चुकून कोणाला तर आणि ते आत्ता परदेशी कडी लावून घेऊन आत्महत्या केली आणि ह्या आत्महत्याला कारण समीर चानसाहेब शेख सलमान फिरसाह शेख वसीम सैफन शेख आणि इतर दोघं तिघं असतील त्या पाठीमागे जे आहेत मास्टर माइंड त्या सगळ्यांना द्यायला पाहिजे माझ्या समोर पण आले ना त्यांना मी पण चांगलं घेणारा ना माणूस नाही आहे असं माणूस की नाही आहे आणि मी चांगला माणूस असल्यामुळे तेच गैरफाजारसुद्धा हे घेतलेत मी पण वाईट होऊ शकतो परंतु ह्या जगानं बघायतलं पाहिजे माझी मुलगी पण म्हणत होती की असली नालायक माणसं जगात आहे आणि मी याच्या मुलीचे संस्कार पण चांगले होते माझे आणि ह्या नालायकाने असलं काम केलं हे दुःख दुःख माझ्यावर जे कोसळलं आहे त्या कुणाच्यावर येऊ नये ही माझी अपेक्षा आहे त्यामुळे हे देतो नाहीतर मी असलं बोललो नसतो आता पोलिसांनी कारवाई नाही केलं तर मला नकोच आहे डेड बॉडी इथं जर होऊ द्या डेड बॉडी त्याला अटकसुद्धा ताबडतोब व्हायलाच पाहिजे मला डेड बॉडी पण नको आहे काय माझ्या मुलगी गेल्यानंतर बॉडी घेऊन काय अर्थ आहे त्याला अर्थाला काय असतंय बॉडी बॉडी म्हणजे काय असते हा जिवंत माणूस संपल्यानंतर त्या बॉडीला काहीच अर्थ नसते त्यामुळे ह्या कधी बॉडीला अपमान करू नये त्याला ताबडतोब अटक करायला पाहिजे मग त्या बॉडीचं महत्त्व असते हे असले माणूस चालत नसते हे असले जगात असले नालायक माणसं लय असते आपण हे संस्कारी माणसं असल्यामुळं ह्या नालायक लोकांना आपण बहु सुखी सुद्धा शकत नाही मला अटक त्यांना करायलाच पाहिजे काय पण करून त्याला अटक समोर ताबडतोब दाखवायलासुद्धा पाहिजे त्याला मला अटक केल्या म्हणून तोपर्यंत मी बॉडीलासुद्धा माझ्या सुद्धा बघू शकत नाही चेहरा चेहरासुद्धा बघू शकत नाही माझ्याकडं माझ्या मुलीला प्रेम कोण केला असेल असं मला वाटत नाही